हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत करते आहे. नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. एक जानेवारीचा हा vlog आहे. तर सकाळी सकाळी मस्त सुट्टी असल्यामुळे स्कूलला नाश्ता वगैरेची तयारी चाललेली आहे इथे आणि मुगाचा डोसा बनवलेला होता मी. छान एक दोन दिवसाआधी मूग मोड आणायला ठेवलेले होते आणि त्याचाच मी डोसा बनवला. याचा जो शॉर्ट आहे तो मी इंस्टाग्रामला ऑलरेडी टाकलेला आहे. जे कोणी मला इंस्टाग्रामला फॉलो करत नसतील तर खाली I D mention करते आहे, तिथे त्या आय डीवर जाऊन तुम्ही मला फॉलो करू शकतात. म्हणजे लेटेस्ट जे असे फूडशी रिलेटेड व्हिडिओज असतात ना ते मी तिथे पोस्ट करत असते. तर डोसा एकीकडे होत होता, त्यावर तोवर म्हटलं की चला भांडी वगैरे रॅकमध्ये लावून घेऊया. उगाच उभं राहण्यापेक्षा ना एक एक्स्ट्रा काम होऊन जातं टाईमपास करत बसण्यापेक्षा किचनमध्ये. आणि आता कसं जॉबमुळे ना सवय झालेली आहे ॲट ए टाईम दोन ते तीन कामं करण्याची, त्याला स्मार्ट वर्क किंवा फास्ट वर्क दोन्ही म्हणू शकतो आपण. त्याच्यानंतर नाश्ता वगैरे झाला निधीबरोबर आणि मग थोडंसं म्हटलं की आज सुट्टी असल्यामुळे सगळं प्रॉपर असं क्लिनिंग पण करून घ्यावं. तर खूप जास्त नव्हतं कारण आदल्या दिवशी मी बऱ्यापैकी आवरून घेतलेलं होतं. तर त्याच्यानंतर मी बेडरूममध्ये आली आणि निधीला सुट्टी होती त्यामुळे पूर्ण बेडवर खेळणे वगैरे सगळे पसरवलेले होते, तर तेच मी आवरले. आणि बेडही अस्तव्यस्त होता कारण उठल्यानंतर आवरला गेलेला नव्हता, त्यामुळे म्हटलं पूर्ण आता त्याची पण थोडीशी त्याच्यावर जी डस्ट वगैरे बसलेली असते किंवा जी काही घाण पडलेली असते ती ह्या छोटासा जो डस्टर मोप आहे ना त्याच्याने क्लीन होऊन जाते. तर हा ना मी ॲक्च्युली फॅन वगैरे क्लिनिंगसाठी मागवला होता, पण तो काही त्याच्या कामात बसत नाही जास्त, त्यामुळे याला स्वच्छ वॉश करून ठेवलं आहे. आणि मी बेड वगैरे ची जी बेडशीटवरची जी धूळ असते ना ती क्लीन करण्यासाठी याला वापरत असते. छान मस्त असं क्लीन होऊन जातं याच्याने. तर सुट्टीच्या दिवशी ना हे सगळे कामं अगदी निवांतपणे करता येतात, अशी घाई नसते. आणि सकाळी सकाळी ना हे सगळे कामं करण्यात जो एक उत्साह असतो ना तो दुपारी तीन वाजेनंतर दोन वाजेनंतर गायब झालेला असतो. कारण कसं आता मी तीन वाजता घरी येते आणि त्याच्यानंतर ही सगळी क्लिनिंग करायला ना अजिबात मन होत नाही. असं वाटतं जाऊ दे आता, किती अर्धा दिवस तर संपला आहे, आता संध्याकाळी तर स्वयंपाक झाला की पुन्हा आपल्याला रात्री झोपायचंच तर आहे. त्याच्यामुळे ना बऱ्याचदा बेडरूमची क्लिनिंग अशी टाळाटाळ होते आणि फक्त ब्लँकेटची जी घडी आहे ना तीच व्यवस्थित राहून जाते.
सध्या जॉबमुळे तर हेच असं रुटीन असतं. आणि नवीन वर्षाची अजून एक गोष्ट आमच्यासाठी एवढी भयानक होती की ती म्हणजे दिवसा नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसाची सुरुवातच हॉस्पिटलपासून झाली. कारण होतं निधीला बरं नाही, तर स्कूलमध्ये प्रोग्राम होता रात्रीचा, तिथे तिने आईस्क्रीम वगैरे खाल्लं आणि त्यामुळे तिला कफ झालेले. आता चार पाच दिवस झाले तिला ते कफ झालेले होते, त्यामुळे हॉस्पिटलला आलो आणि त्याच्यानंतर थेट आम्ही आलो होतो आईकडे.
डाळ एकदम लालसर खरपूस भाजली होती मी.
हो का?
हां, आणि ती दळून आणली चक्कीवरून,
हम्म, हम्म, हम्म.
ते मिक्स केलं सगळं.
हम्म. तर भरपूर दिवस झाले ना उडदाचे लाडू बनवून घ्यायचे होते मला. मला ना पाकाचं प्रमाण प्रॉपर जमत नाही, म्हणून म्हटलं आईलाच सांगू.
आता हे जर लवकर बांधाळले ना मग ते मेथीचे पण बांधून
आईच्या हाताचे सगळे लाडू खूप छान बनतात, त्यामुळे आईनेच सगळं तयार करून ठेवलेलं
हम्म, चालतंय ना. मेथीचं सामान तयार आहे का? म्हणजे दोघं एकत्र तुला पटापट बांधू
सगळं तयार
होतं.
लागतो.
आहे,
आई म्हटली की तू
तुझे एकटीचे हात
फक्त ते
ये, तुला रेसिपी पण दाखवते,
नाही दुखणार ना मग.
खारीक दळायची राहिली, खोबरं दळायचं राहिलंय,
शिकवते पण कसे आहेत तर, आणि आपण दोघं मिळून बांधून पण घेऊ.
हम्म.
म्हणून म्हटलं की आज सुट्टी पण आहे, नवीन वर्षाची ज्यां त्यांची भेट पण होईल आणि मग लाडू पण बांधून होऊन जातील तेवढंच, आणि निधीला पण चेंज होऊन जाईल.
भाजायचं राहिलंय.
त्याच्यामुळे हॉस्पिटलमधनं आम्ही डायरेक्ट आईकडे गेलो. तर बऱ्यापैकी ना इथे सगळं रेडी करून ठेवलेलं होतं आईने, जसं की डाळ वगैरे भाजून ठेवणं, खारीक खोबऱ्याचं बारीक खीस करून ठेवणं आणि बाकी जे साहित्य असतं ते सगळं रेडी, म्हणजे इन शॉर्ट सगळं साहित्य रेडी करून ठेवलेलं होतं. आणि तेच आता आई मला दाखवत होती की बघ असं खरपूस भाजायचं तांबडासा रंग येईपर्यंत, आणि मग ते पाक छान टाकल्यानंतर असं मिक्स झाल्यानंतर तो चिटकायला नको किंवा जास्त सुटायला नको, कन्सिस्टन्सी प्रॉपर झाली पाहिजे असं दाखवत होती. मी बघितलं आहे तरी पण माझ्या मनात ना ग गुळाचा पाक बनवण्याची जी भीती असते ना, गुळाचा म्हणा किंवा साखरेचा म्हणा, ती कायम राहते. त्याच्यामुळे ना मग मी रिस्क घेईल की नाही माहीत नाही पुढच्या वेळेस.
हातात चमका निघायला लागता दिवाळीच्या
हे असं हलव हलव करून
हे दोघं.
ॲक्च्युली माझ्या घरामध्ये म्हणजे निधीला आणि निधीच्या पप्पांना दोघांना मेथीचे लाडू आवडत नाही. मला मेथीचे लाडू चांगले म्हणजे आवडतात, बऱ्या प्रमाणात आवडतात. मला जास्त कडू असतील तर मी पण नाही खाणार, पण मी खातच नाही असाही भाग नाही आहे. पण त्या दोघांसाठी मला स्पेशली लाडू बांधून घ्यायचे होते उडदाच्या डाळीचे.
मोठे झाले का?
नाही, हे बघ एवढं सफिशियंट आहे ना, म्हणजे एकदा खाली.
हां, छान आहे. हे मोठे झाले माझेवाले. तुझे ते
बसके होतील का ते तेलामुळे, है ना?
नाही, ते थंड झाल्यावर होऊन जाईल.
नाही ना, थंड झाल्यावर होऊन जाईल बरोबर.
तर सगळं पाक आणि मिश्रण एकत्र करून छान गुळाचा जो काही सारण होतं ते तयार झाल्यावर मी आणि आई दोघं सोबत बसलो लाडू बांधण्यासाठी. तर मला ना आम्ही माझ्या लग्नाआधी मी लहान होती त्या दिवाळीला पण असंच फराळाचे लाडू वगैरे करायला बसायचो ना, तीच आठवण झाली. आणि आईला मी तेच सांगत होते की ताई शंकरपाळे करायची, मी तुला लाडू बांधू लागायची रात्री. ह्या सगळ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या होत्या. आणि असं बोलता बोलता लाडूही तयार झालेत आणि इथे लाडूची बरणी पण तयार झालेली होती माझ्यासाठी, माझ्यासाठी म्हणण्यापेक्षा आईच्या जावयासाठी आणि नातीसाठी. त्याच्यानंतर ना संध्याकाळी घरी जाणार होती, पण आई म्हटली की नको, आज एक जानेवारी असल्यामुळे छान वरणबट्टी, गुळाचा शिरा, घोटलेल्या वांग्याची भाजी, म्हणजे पूर्ण खानदेशी मेनू ठरलेला होता त्यांचा. तर ते तिथेच स्वयंपाक आणि जेवण केलेलं.
आत्ता हा जो ही जी क्लिप आहे ना ती दुसऱ्या दिवसाची आहे. तर दिवसभर काही म्हणजे दुसऱ्या दिवशी लगेच स्कू स्कूल होतं आणि निधीची तब्येत बरी नसल्यामुळे मी जास्त काही शूट नाही केलं. आणि मग संध्याकाळी म्हटलं की चला आता स्वयंपाक करतोय तर तुमच्यासोबत शेअर करूया. कांद्याची पात बनवली होती आणि जेवण वगैरे झाल्यानंतर हिला वाफ द्यायचं होतं, कारण तिचे कफ कमी नाही होते, त्याच्यामुळे म्हटलं नेब्युलायझरने देऊन बघू आता. सगळ्या प्रकारचे प्रयत्न झालेले आहेत, पण आता थंडीच्या दिवसामुळे ना लवकर बरी नाही होते, हेच आमच्यासाठी खूप जास्त असं म्हणजे हेक्टिक झालं आहे हे तिचं दुखणं. मला एक गोष्ट नेहमी म्हणजे अशी वाटते की कधी कधी ना मूल जन्माला घालणं सोपं असतं, पण ते मूल मोठं करणं ना खूप कठीण होऊन जातं. माहीत नाही आता मला जास्त असं वाटायला लागलं, कारण जसं जसं मूल मोठं होतं ना तसं तसं गोष्टी आपल्याला वाटतं की सोप्या होतील, पण नाही, उलट जबाबदारी वाढते. मोठ्या मुलाला सांभाळणं, मुलगा म्हणा मुलगी म्हणा, दोघांना सांभाळणं जास्त कठीण आहे लहान बाळापेक्षा. लहान बाळाला समजत नाही तर त्याला धरून बसता येतं, पण जसं जसं मोठे होतात ना तसं त्यांना आपण धरून नाही बसू शकत आणि मग असं त्यांच्या मागे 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 फिरायला लागतं. त्यामुळे खरंच असं आहे की मूल सांभाळणं कठीण असतं. तर त्याच्यानंतर तिकडे यांना म्हटलं तुम्ही तिला वाफ द्या, तोवर मी किचनमधलं थोडं काम आवरते. म्हणजे थोडंसं त्यांनी सांभाळलं ना की मी जरी औषधी दिल्या तर त्यांना म्हटलं तुम्ही बसल्या बसल्या वाफ तरी द्या, म्हणजे माझं एक काम तरी होईल. कारण सगळंच वेळ तिच्या मागे जर फिरली तर घरामध्ये भरपूर पसारा राहत होता आणि अशाने मला काहीच उमजत नाही. असं वाटतं की आपल्याला पण दुखणं येतं आहे, प्लस जॉब, ह्या दोघी गोष्टी मॅनेज करत करत आणि तिचं दुखणं, मग कधी कधी असं होतं की सगळ्या गोष्टींचा असा स्ट्रेस येतो आणि नको नको वाटायला लागतं. पण तरीसुद्धा तिच्याकडे पाहून उठावं लागतं आणि की नाही आपण ओके आहोत, तिच्यासाठी आपल्याला स्वतःला म्हणावं लागतं आई असल्यामुळे. त्यामुळे असं थकून नाही चालत. मला भरपूर जण विचारतात की सगळं कसं मॅनेज होतं, जॉब, घर, मुलगी, प्लस यूट्यूब, इंस्टाग्राम. तर आता सवय करावी लागते, जर नाही केलं तर मग कुठला तरी कुठे आपण मागे पडतो, कोणाला काही फरक पडत नाही. पण नंतर जेव्हा आपल्याला असं वाटतं ना की अरे आपण करायला पाहिजे, तो वेळ निघून गेली, असं वाटण्यापेक्षा ना जसं आहे तसं आहे करत जायचं ॲडजस्ट. काय होईल, एखादी गोष्ट मागे राहील, आपण मागे राहण्यापेक्षा एखादी गोष्ट मागे राहिली चालेल, पण नेहमी नेहमी तसं नाही थांबायचं. थोडीशी परिस्थिती हाताळायचा प्रयत्न करायचा, एक दिवसाचा गॅप घ्यायचा, एक दिवस दोन दिवसाचा गॅप घ्या, पुन्हा कॅरी ऑन करा, मूव ऑन करा आणि कामाला लागा. एवढंच मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. बाकी अजून एक लहान बाळाची गोष्ट पण ती पण मला ह्याच्यातनं सांगायची होती की जर बाळ असेल आणि जॉबही तुम्हाला करायचा असेल आणि घरही तुम्ही सांभाळणार असाल, आता बघा घर माझ्या घरामध्ये ना मी मेड वगैरे लावलेली आहे, म्हणजे कामाला बाई वगैरे नाही. ती घ त्रिकोणी कुटुंब आहे, छोटं कुटुंब आहे, पण तरी घरातली सगळी जबाबदारी माझ्यावर असते. म्हणजे घर क्लिनिंग, स्वयंपाक, कपडी, भांडी सगळं करावं लागतं. असं नाही की कोणी येईल आणि करू लागेल. नवरा थोडंफार मदत करतो, असं नाही की मदत खूप पूर्ण होते, कारण त्यांचा पण खूप हेक्टिक जॉब आहे, त्याच्यामुळे मी पण जास्त एक्सपेक्ट करत नाही, पण त्यांच्या परीने ते होता होईल तेवढी मदत करतील. पण तरी पण मला कधी कधी असं वाटतं की मला एखादी हेल्पिंग हँड हवा होता, मग नाहीच आहे किंवा मी ॲडजस्ट नाही करू शकत सध्या. मला मेड तर नकोच मला, कारण की एकदा लावून बघितली होती निधी छोटी असताना, तर तेव्हा असं झालं होतं की खरकटी भांडी पण काढून द्या, ती भांडी घरात आणा, आपणच लावा, त्याच्यापेक्षा दहा मिनटं जास्त लागतील स्वतःच्या हाताने भांडी घासलेली काय वाईट. आणि राहिला प्रश्न आता कपड्यांचा, तर मशीन खराब झालेली आहे, त्याच्यामुळे ते कपडे हाताने धुवायला लागतात, तर मग तो एक ताण वाढलेला आहे. आणि मग तेव्हा कधी कधी असं खरंच वाटायला लागतं की एक हेल्पिंग हँड हवा, बघू, पण मेड वगैरे तर मला लावायची नाही. बघू आता भविष्यामध्ये काय होणार असेल, पण सध्या तरी असं तारेवरची कसरत भयानक चाललेली आहे. पण तरीसुद्धा जे आहे ते बरं आहे, भराभर दिवस जात आहे. आणि दुखणं वगैरे हे तर आता आयुष्य आहे, जीवन आहे, तर त्या गोष्टी चालूच असतील, त्यामुळे टेन्शन न घेता सामोरे जात राहायचं एवढंच करतो. असं करत करत काम करत करत आणि एडिट करत करत बघा घरा सगळं किचन वगैरे आवरून झालेलं होतं. आणि ही जी क्लिनिंग मी करते आहे ना ती रोज करते बरं, आज फक्त व्हिडिओमध्ये दाखवायचं आहे म्हणून करते आहे, तर असं नाही. रोज सगळा किचन ओटा प्रॉपर क्लिनिंग, रात्री बेसिन घासूनच मला झोप लागते. मी वरच्यावर कधीच बेसिन ठेवत नाही, मला बेसिनमध्ये घाण आवडत नाही, कारण सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिले आपण किचनमध्ये जातो, तर किचन स्वच्छ असेल ना तरच आपली सकाळ छान प्रसन्नतेची होते आणि संपूर्ण दिवस छान जातो, असं मला पर्सनली वाटतं. त्यामुळे बारा वाजू दे, रात्रीची एक वाजू दे, मी नेहमी किचन क्लीन करून झोपते. मी माझ्या मागच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा हेच सांगितलेलं आहे की मला डर्टी किचन आवडत नाही. इकडे किचन वगैरे स्वच्छ झाल्यानंतर ना निधीला औषध द्यायचं होतं, तिचं नेब्युलायझर वगैरे झालं, त्याच्यानंतर रोज औषध द्यायची जबाबदारी दोघं टाईम माझीच आहे, कारण ती माझ्याच हाताने योग्य पद्धतीने औषध घेते, नाहीतर ती उलट्या वगैरे करते आणि खूप हेक्टिक असतं तिला औषध देणं, म्हणजे तिला उलटी होऊन जाते, नाहीतर मग ती नखरेच करते, कडू औषध घेणार नाही. माझ्यासाठी म्हणजे तिचं आजार पडणं मला संकट पडतं, तिला त्रास होतो तोही बघितला जात नाही, ती औषध घेत नाही, तिथे पण कुठेतरी अशी चिडचिड होते माझी भरपूरदा. आता ज्यांची मुलं औषध घेत नसतील ना मोठे झाल्यावर, त्या आयांना माहिती असेल की माझी काय काय अवस्था होत असेल तर, कारण की उलटी पण अजूनही आता ही सात साडेसात वर्षाची होईल तरीही ती उलटी करून देते. मग ते सगळं औषध वा पोटात न जाता वाया जातं, त्यात तिला बरं पण वाटत नाही लवकर, आणि त्यात ती बारीक बारीक होत चालली तर तेव्हा ना अशी खूप चिडचिड होते की का ही औषध घेत नाही. छोटंसं बाळ असलं ना त्याचं नाक दाबून आपण पटकन औषध कोंबून देतो त्याच्या तोंडात, पण हे असे मोठे झालेत ना की त्यांचं नाकही दाबता येत नाही, आपल्यालाच ते हेक्टिक होतं.
खूप जास्त. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा तसंच म्हणेल की खरंच मूल वाढवणं कठीण असतं. पण आता ती बऱ्यापैकी थोडं थोडं घेते, पण तरी तिचे नाटकं चालूच असतात. थोड्या वेळाने उलटी करून देते किंवा मग खोकलाच येतो आहे, मग औषधच काढून टाकते. ठीक आहे, असं करत करत आता जवळजवळ चार पाच दिवस झाले आहे. थोडं थोडं रिकवर होते ती, पण वातावरण जास्तच अजून खराब होतं आहे, त्याच्यामुळे तिला थोडा वेळ लागणार आहे. बघू आता. असं करत करत हे हाही दिवस माझा संपलेला आहे. आता हिच्याच मागे माझा सगळा दिवस जातो. घरातलं म्हणाल तर प्रॉपर असं आवरून होत नाही, पण जे मेन मेन आहे ना, जसं की जे समोर दिसतं हॉल व्यवस्थित ठेवणं, किचन व्यवस्थित ठेवणं, बेडवर जास्त पसारा नको, ह्या सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित आवरून ठेवते. त्याच्यामुळे जास्त ताण पडत नाही, एकदमच पसारा नसतो. पण मी डीप क्लिनिंगच्या नादात पडत नाही. आठवड्यातनं एकदाच मी घराची डीप क्लिनिंग करते. घरी राहायची हाऊसवाईफ होती तेव्हा गोष्ट वेगळी होती, पूर्ण हाऊस रोज डीप क्लीन करायला, पण आत्ता शक्य नाही. त्यामुळे मी लोड पण घेत नाही. मला प्रॉपरच पाहिजे असं काही नाही आहे, जसं आहे तसं आहे. परफेक्शनच्या नादात पडण्यापेक्षा ना सॅटिस्फॅक्शन महत्त्वाचं मानते मी आणि स्वतःची हालत खराब करून घेत नाही. म्हणून मला असं वाटतं की जॉब ओके आहे. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये कोणीतरी म्हटलं होतं की तू कसं काय मॅनेज करते मला पण सांग, तर मी टेन्शन नाही घेत, जसं आहे घर तसं राहू देते. जॉब आणि मुलगी, सध्या तरी मुलगी नवरा यांना प्रायोरिटी, स्वतःच्या हेल्थला प्रायोरिटी देते, जॉबला प्रायोरिटी देते आणि मग क्लिनिंग वगैरेकडे लक्ष देते. असं केल्यानेच आपण कंटिन्यू करू शकतो सगळ्या गोष्टी, असं मला वाटतं. तर बस आजच्या ह्या व्हिडिओतनं मला हेच सांगायचं होतं. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा असेल तर नक्की शेअर करा.